हे जे वडे दिसत आहे हे वाळवणाचे वडे आहेत. हे वडे तुम्ही छान एक वर्ष टिकवून ठेवू शकता. जेव्हा आठवण येईल तेव्हा आपण हे सांडगे छान तळून खाण्याकरिता घेऊ शकतो. असे हे मुळ्याचे सांडगे आहेत. इथे मी 7 मुळे घेतलेले आहे. 6-7 मुळे घ्यायचे छान फ्रेशमध्ये, स्वच्छ धुवून घ्यायचे त्या मुळ्याला. मुळ्याला धुवून घेतल्यानंतर आपण त्याची खालची बाजू आणि समोरचं जे पानाचा भाग आहे तो काढून घ्यायचा आपल्याला. अशा प्रकारे सर्व मुळांनी साफ करून घेते आणि वरची जी साल आहे ती देखील आपण काढून घ्यायची आहे. त्यानंतरच आपल्याला ते छान ग्रेटरच्या साहाय्याने बारीक किसून घ्यायचे आहे, छान बारीक किसणीने. अशा प्रकारे मी हे मुळे सगळे काढून घेते. समोरची देठ आणि मागच्या साईड पण काढायचं आपल्याला. आणि मुळे जर मोठी प्रमाणात असेल, समजा जाड वगैरे, तर त्याची वरची साल जी आहे ती देखील काढून घ्यायची आपल्याला. त्यामुळे खिसताना ते मध्ये येणार नाही, त्याचे असे लंबे लंबे पार्ट्स. त्या साईडने मी समोर आणि मागची बाजू काढून घेते. आता आपण याला छान असे शिलून घेणार आहोत. शिलणीच्या साहाय्याने आपण ते पूर्ण वरची साल काढून घेऊया. हे वडे खाण्याकरता अगदी खूपच छान लागते. जेव्हा आठवण आली त्यावेळेस आपण छान संध्याकाळचा जो बेत राहते आपला जेवणाचा, खिचडी, मसाले भात वगैरे, त्याकरिता आपण आवर्जून करू शकतो. खायला खूप टेस्टी लागतात हे वडे आणि भरपूर दिवस टिकून पण राहतात. फक्त त्याला वाळवून व्यवस्थित ठेवावं लागते, वरच्यावर त्याला ऊन दाखवत राहायची, त्यामुळे ते भरपूर दिवस टिकतात. अशा प्रकारे आपण ही जी साल आहे ती काढून वेगळी करून घेऊया. आता त्यानंतर आपण इथे छान ही किसणी घेतलेली आहे. मी त्या किसणीवर बारीक आपल्याला पूर्ण किसून घ्यायचे आहेत हे सगळे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि बेल आयकन देखील नक्की प्रेस करायची आहे. आणि नवीन नवीन रेसिपी जर तुम्हाला बघायच्या असतील त्याकरिता तुम्हाला बेल आयकन देखील नक्की प्रेस करायची आहे. अशा प्रकारे आपण ही मुळे पूर्ण ग्रेटेड करून घेतलेले आहे, म्हणजेच पूर्ण किसून घेतलेले आहे व्यवस्थित. बारीक याच्यावर किसायचे आहे, ते जाड किसणी घ्यायची नाही आपल्याला, किंवा जाड जी ग्रेटर असते छिद्राचं ते नाही घ्यायचं. सगळे मुळे मी इथे शिलून घेत आहे.
अशा प्रकारे आपण पूर्णपणे शिलून घेतलेले आहेत ते 6 मुळे. उन्हाळ्यामध्ये मुळे जेव्हा भरपूर प्रमाणात येते त्यावेळेस मात्र ही सांडगी आपण करून ठेवू शकतो किंवा साठवून ठेवतो. हे एक प्रकारे मुळे साठवून खाणे, ज्यांना मुळे फार प्रमाणात आवडतात साठवून देखील खाऊ शकतात. पण त्यामध्ये थोडंसं सामान जर ॲड केलं तर आपण ते वेगळी पद्धतीने देखील छान सेव्ह करू शकतो आपण. जेव्हा मुळ्याची आठवण कोणाला आली त्यावेळेस आपण लगेच हे सांडगे थोडे तळून घेतले तेलावर की अगदी खूप छान लागते. अशा प्रकारे आपण सगळे मुळे इथं छान किसून घेतलेले आहेत. आता तुम्ही बघू शकता हे पूर्ण याच्यामध्ये पाणी आहे. आता हे सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला इथे पाणी काढून दाखवत आहे. दोन हात धरायचे आणि हाताच्या मध्ये मग तो गोळा घेऊन पाणी पूर्ण खाली पडेल असं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आपल्याला. अशा प्रकारे आपण सर्व वड्यांचं पूर्ण पाणी इथे काढून घेतो. त्याच्यानंतर आपण यामध्ये छान मसाले आपल्या आवडीनुसार घालायचे आहे. इथे पूर्णपणे मसाले काढून घेतलेले आहे आपण. पाणी वेगळं काढलेलं आहे मी, बघू शकता एवढं पाणी त्यामधलं निघलेलं आहे. आता इथे मी एक कटोरी पोहा घेतलेला आहे. हा पोहा जाड पोहा आहे, तुम्ही पातळ पोहा देखील घेऊ शकता. आता जाड पोहा आपल्याला हा कच्चाच मिक्सरमधून बारीक काढायचा आहे. सगळं आम्ही आधी किसून घेतलेले जे मुळे आहेत ते एका मोठ्या परातीमध्ये वेगळं काढून घेते, कारण त्यामध्ये आपण सगळं मसाले घालणार आहोत, त्यामुळे आपल्याला परातही मोठी लागणार आहे. ही पावडरचा फाईन पावडर काढलेली आहे मी पोह्यांची, मिक्सरवर काढायचं आहे. इथं मी कलौंजी घेतलेली आहे 2 टेबलस्पून. तुम्ही याऐवजी आपली साधी रेग्युलर तीळ जरी घातली तरी अगदी फार छान लागते वडे. पोहे मी 2 कटोरीमध्ये काढले होते, त्यामुळे मी डबल पोहे टाकत आहे. आता चवीनुसार आपल्याला छान 2 ते 3 टेबलस्पून मीठ घालायचं आहे. आता थोडं आपण एकत्र करून घेऊया. त्यानंतर आपण याच्यामध्ये तिखट घालणार आहोत, कारण आपण जे पोहे कोरडे टाकलेले आहेत ते ओल्याव्याने लवकर एकत्र येण्यासाठी. त्यानंतर आपण तिखट घालून घेऊया. मोठे 2 ते 3 टेबलस्पून इथे तिखट घातलेलं आहे मी.
आवडत असेल तर जिरं किंवा अजवाईन देखील घालू शकता. अशा प्रकारे आपण सगळा मसाला एकत्र करून घ्यायचे आहे आणि पूर्णपणे हाताच्या साहाय्याने ते चोळून घ्यायचे आहे. व्यवस्थित असं चोळून घ्यायचे आपल्याला ते. मसाले हे पूर्णपणे एकत्रित करून आपण एकदा चोळून घ्यायचे. जी पावडर आपण त्याच्यामध्ये फाईन टाकलेली आहे पावडर देखील मिक्स झाली पाहिजे. आपण ही कोरडी पावडर टाकली होती पोह्यांची, त्यामुळे बघू शकता तुम्ही पूर्ण त्यांनी ओलावा शोषून घेतलेला आहे. आणि आता त्याचा एक छान मस्त लाडूसारखं असं बनत आहे. असं हाताला आपण दाबून घ्यायचं आहे, ते अल्लादी दाबायचं आहे, फार त्याला दाबायचं नाही आहे. कधी वाळल्यानंतर खूप कडक होतात. मग अल्लादी असं हातावर जॉईंट झाल्यासारखं गोल गोळा करायचा आणि तो गोळा अल्लादी हातात दाबायचा. साईडनं देखील तुम्ही त्याला आकार देऊ शकता अशा पद्धतीने. सगळे वडे मी इथे काढून घेतलेले आहे छान सांडगे. आणि मोठी इथं मी एक परात घेतलेली आहे माझ्याजवळ, त्या परातीमध्ये मी सगळे वडे ठेवून देत आहे. आणि हीच परात आपल्याला उन्हामध्ये छान वाळवून घ्यायची आहे. 2 ते 3 कडक वाळून घेतल्यानंतरच तळायला घ्यायची आहे. ते सगळे वडे मी इथं करून घेतले पूर्णपणे. एवढ्या साहित्यामध्ये भरपूर असे वडे झालेले आहेत आपले. 6 मुळे घेतले होते, 6 मुळ्यामध्ये तुम्ही बघू शकता एकची माझ्याजवळ हातात परात ठेवलेली आहे मी साईडला. ती परात मी नेहमी माझ्या वाळवणामध्ये वापरत असते. वाळून झालेले आहे त्याच्यामध्ये आपल्या सांडगे वाळून झालेले आहेत. तिथे 2 दिवसानंतर बघू शकता खूप कडक झालेले आहेत आणि खूप छान पद्धतीने असे वाळलेले आहेत. हे तळल्यानंतर मात्र थोडे लाल होतात, पण काही हरकत नाही, खरपूस असे भाजले जातात, पण चवीला आणखी टेस्टी लागतात. बघू शकता तुम्ही मधातनी थोडंसं जोर देऊन त्याला दाबून घ्यायचं आहे, कारण मधात जे राहते ते कडक तसेच राहतात. अशा पद्धतीने कुरकुरीत आपले वडे तयार झालेले आहेत. हे वडे तुम्ही तसे देखील खाऊ शकता आवडीने आणि जेवणासोबत त्याची टेस्ट आणखीन भन्नाट अशी लागते. खूप छान वडे लागतात हे वडे, तुम्ही नक्की करून बघा. मला कमेंट्स करून सांगा तुम्हाला वाळवण रेसिपीमध्ये माझ्या कोणत्या कोणत्या रेसिपी तुम्हाला आवडत आहे.
बारीक गॅसवर घ्यायचे आहे. त्याला तळताना एकदम गॅस मोठं जर केलं तर ते लगेच लाल होऊन येतात. व्यवस्थित तळले गेलेले आहेत आपले. ह्या उन्हाळ्यात तुम्ही हे नक्की करून बघा.